नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे बुधवार आणि मी मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा करण्यासाठी जे काही सामान लागतं ते आणायला गेले होते. आणि मार्केटमधलं वातावरण इतकं छान होतं की प्रत्येकजण मार्गशीर्षच्या गुरुवारच्या तयारीमध्येच लागला होता. दुकानं वगैरे खूप छान सजली होती. मी सगळं सामान घेऊन घरी आले आणि आत्ता वेळ होते आमच्या छोट्या टायगरला फिरायला नेण्याची. तर त्याला घेऊन मी खाली गेले, मस्तपैकी आम्ही खेळलो आणि वरती आलो. त्यानंतर हा जो शूट आहे तो दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी. तर प्रत्येक गुरुवारी सकाळी चार ते सात या वेळेमध्ये दत्तगुरूंचा अभिषेक होत असतो माझ्या घरी आणि हे आधीपासूनच चालत आलेले आहे. तर त्याच्यासाठी मी उठले होते सकाळी आणि इथं दत्तांचा अभिषेक आम्ही केला. त्यानंतर स्वामी समर्थांचा पण अभिषेक असतो, तर तो अभिषेकसुद्धा आम्ही केला. आणि त्याच्यानंतर मग मी तयारीला लागले. मला रांगोळी काढायची होती. तर प्रत्येक दिवशी मी नवीन नवीन रांगोळी काढत असते. मला रांगोळी काढायला आवडतं आणि उंबराची पूजा केल्यानंतर मन खूप प्रसन्न वाटतं. तर सगळ्यात आधी सुरुवातीला मी हळदीचं लेपन जे आहे हे लावते. तर हे मला आईने सांगितलं होतं, ती केंद्रात जाते तर केंद्रामध्ये म्हणजे प्रत्येक गुरुवारी आणि अमावस्येला वगैरे तुम्ही हे हळदीचं लेपन करा असं सांगितलं होतं. तर त्या आईने मला सांगितलं म्हणून मी ते करते आहे. आणि इथं रांगोळी पटकन मी काढली, कारण माझं बाळ जर उठलं तर ते अजिबातच काही करू देत नाही, त्यामुळे मी पटपट आवरत होते. आता हे सगळं झाल्यानंतर रांगोळी कशी दिसते बघा. त्यानंतर मला तयारी करायची होती विवांच्या खाऊची. तर इथं मी ड्रायफ्रूट्सचं असं हे मिक्सचर करून ठेवलं होतं. याच्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता आणि खारीक होती. आणि मी कधी कधी थोडंसं एक्स्ट्रा गोड व्हावं म्हणून खजूर पण घालत असते, पण खजूर हे मी आयत्या वेळी घालते, म्हणजे जेव्हा मला पेस्ट बनवायची असते तेव्हा. मी आधी घालून ते नाही बारीक करून ठेवत. जे होतं ते मी त्याला खायला देत असते आणि हे टेस्टी लागतं. थोडं खजूर घातलं तर म्हणजे साखरेचं साखरेच्या ऐवजी तुम्ही हे खजूर वापरू शकता. डॉक्टरनी सांगितलं की साधारणतः दोन वर्षापर्यंत साखर आणि मीठ अवॉइड केलेलं बेटर. साखरेऐवजी तुम्ही सेंद्रिय गूळ जो असतो तो वापरू शकता, पण मला गुळाच्या ऐवजी खजुराचा ऑप्शन बेस्ट वाटतो. तर संध्याकाळी मी गुरुवारची पूजा केली होती आणि खूप घाईमध्ये सगळं करावं लागलं, कारण विवांची झोपायची टायमिंग आणि पूजेची टायमिंग एकच होती, त्यामुळे मला कंप्लीट शूट करता आलं नाही, पण नेक्स्ट गुरुवारी नक्की करेन. तर शक्यतो मी व्लॉगिंग कधी करत नाही, पण मी करायचा प्रयत्न करते. हा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि मी प्रत्येक दिवशी साडेबारा वाजता व्लॉग अपलोड करत जाईन. तर आशा आहे की तुम्हाला आवडेल आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.